तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज राज्यातील आपल्याला विविध भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तसेच आपल्याला बऱ्याचशा भागांमध्ये वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची हजेरी देखील लागण्याचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अंदाज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत की राज्यातील कोणकोणत्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, गावामध्ये कशा प्रकारच्या पावसाची शक्यता असणार याविषयी. तत्पूर्वी तुम्हाला विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तसेच तुमच्या भागामध्ये पाऊस झाला की नाही झाला, सध्या वातावरण कसं आहे ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आज आपल्याला पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश या संपूर्णच भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, सांगली, सातारा या दोन जिल्ह्यांमध्ये आपल्याला अक्षरशः पावसाचा येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपल्याला मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस देखील आपल्याला कराड, वडूज, विटार, सातारा या भागात आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बारामती, दौंड, पुणे, खेड, जुन्नर या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळतोय. तसेच कोकणपट्टीत आपल्याला रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या तीन कोकणपट्टीच्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील काही भागात पाहायला मिळेल. तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. मुंबई शहरात देखील आपल्याला हलका मध्यम पाऊस पाहायला मिळेल. तसेच इगतपुरी, नाशिक, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, मालेगाव या भागात सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, खास करून आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये आपल्याला सर्वाधिक पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी आपल्याला मराठवाड्यात बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये आपल्याला काल रात्री देखील बऱ्याच भागाने आपल्याला पावसात पावसाने हजेरी लावलेली आपल्याला पाहायला मिळाली. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आपल्याला लातूर शहर, अहमदपूर, उदगीर, परळी, केज, तुळजापूर, भूम, परांडा, वाशी, माजलगाव, बीड या भागात आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज देखील आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यात देखील आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच हिंगोली जिल्ह्यात देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला वर्तवण्यात आलेली आहे. एकंदरीत जर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यात देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज देखील पाहायला मिळतोय.
तसेच विदर्भात देखील आपल्याला पावसाचा जोर वाढतानाच पाहायला मिळतोय. यामध्ये आपल्याला चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात आपल्याला अक्षरशः मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळतोय. तसेच यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, वर्धा या जिल्ह्यात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर व रात्री दरम्यान पाहायला मिळेल. विदर्भात आपल्याला वादळी वाऱ्याचं प्रमाण तसेच विजांचा कडकडाटाचं प्रमाण आपल्याला काहीच जास्त पाहायला मिळते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी देखील घ्यावी. एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर आज महाराष्ट्रातील सर्वच भागांमध्ये आपल्याला पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, मराठवाडा, विदर्भ या सर्वच भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, यंदाच्या दिवाळीमध्ये देखील आपल्याला राज्यात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचा अंदाज आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर ही होती हवामानाबद्दल एक छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.